ती
सहा दात.
कामाची पूर्ण गॅरंटी. काय किंमत किती आहे?
तीस.
देण्या घेण्यात होईन कमी. पहा मित्रांनो, व्यापारी तीस हजार रुपये सांगतेत, द्या घ्यायला आणखीन कमी होईन. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ दहा एक्क्याण्णव शहाण्णव.
हम्म. मित्रांनो कॉल करा. पहा बैल फुल कामाचा आहे. काय बट्टा रट्टा
सगळं आमच्याकडं.
सगळी जिम्मेदारी ते घेते. तर कुठला आहे बैल?
बाया ते बघून देत नाही, बघता असं मारीत नाही पण बघून देत नाही.
होय, कुठला आहे बैल?
हा माधव
ही कसा आहे दाती?
इकडं जात
याची काय किंमत?
त्याचे पंच पंचेचाळीस
ही जोड
एक पंचवीस
हां द्या घ्यायला कमी होते ना
होते ना होते.
याचे?
ते ऐंशी
फुकट काय
एकाचे
दोनशे दीड लाख.
दोनशे दीड लाख रुपये सांगतेत. पहा टायरची, टायरला चलते नाही बैल, गॅरंटी देतात ना.
हो.
हे नारायण बडदे येत. बोला काही बोधेगाव बाजार विषयी.
बोधेगाव बाजार आला, दुसरं काय राहिलं नाही.
अरे का पहा टॉपचे बैल आले. काय किंमत सांगितली मामा?
पन्नास
हम्म द्या घ्यायला
पन्नास पन्नास सांगितले ना.
असं का? द्या घ्यायला होईल ना कमी?
होईल ना दहा त्याचं काय असतंय,
बर. खोड खत काही?
बर बर.
काहीच नाही, मार्का नाही.
बर. हम्म.
कोणच्या गांधी चालतं ते?
हा
कोणच्या गांधी चालतं?
दोन्ही खांदे चालतं का?
पहा दोन्ही खांदी चालतोय मित्रांनो.
हा चालतं.
ते उभं आहे शिंगाच्या.
द्या
आपल्याकडे बैल आहे का? तारचा फुल माप किती भारा?
सोडा बरं मामा त्याला.
ओके ते काय?
हा.
व्हिडिओ चालू आहे युट्यूब. मित्रांनो या बैलाचा व्यवहार चालू आहे. पहा एकदम चार टनाच्या बोलीत आहेत आणि टायरला चाललेले आहेत, एकदम टॉपचे आहेत. पहा सोडून दाखवतात बाजारात बैल आहे. पहा सोडून पाहतात.
हा हा बोला. आता वाजले मग साखरा. हा
व्यवहार चालू आहे. पहा
हा बाजारात आहे का? बाजार.
असं होय. मालक माग आहे. ओ, हे कसे आहेत दाती?
हे जुळलेत ना होत.
जुळलेत का? काय किंमत काय
सांगायला नव्वद हजार.
देण्या घेण्यात?
कमी जादा करू ना.
मोबाईल नंबर सांगा ना.
शहात्तर वीस त्र्याऐंशी साठ पासष्ट.
हां हां. पहा मित्रांनो, शेतकऱ्याला कॉल करा, बैल खरेदी करा. अ एक टकुडाला आहे बैल, नालेवाडीचा आहे होय. काय किंमत? टायरची गॅरंटी? प पंचावन्न हजारचा किंमत सांगायला आहे मित्रांनो. कशी बी किंमत होत असती, पण देत असतात कमी जादा करून. गणेश शेठचा होय, गणेश शेठचा आहे. गणेश शेठ नंबर सांगा ना. हे नालेवाडीचे पैठण भागचे व्यापारी आहेत पहा. आ
शहाण्णव तेवीस चौवेचाळीस शहाण्णव चौवेचाळीस
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
शहाण्णव तेवीस चौवेचाळीस शहाण्णव चौवेचाळीस.
हां पहा, गणेश शेठला कॉल करा, त्यांच्याकडे टॉप बैला राहतात पहा टायरचे. घरी किती घेतं गणेश शेठ?
घरी चार पाच येतो.
असं का? त्यांना कॉल करू शकता. टायरचा गॅरंटीचा माल असते, ती स्वतः टा टायरची गॅरंटी देते. अय, ते बैल त्यांना <laughs>
हे म्हणले जोडपा
बैल म्हणजे बैलच आहे का? किती सांगितले मालक जोडीचे?
जोडीचे एक साठ. इकडे एकदा
याला फेसबुकला
व्हॉट्सअप.
वाचव ना.
व्हॉट्सअपला कशी लागली रे?